चाललोय. तर तुम्ही रील्स बनवता ना बैलगाड्यांच्या सगळ्या?
चला सोबतच जाऊ.
हाय मित्रांनो, परत भेटलो आपण एक नवीन लॉग मध्ये. तुमचं स्वागत आहे ना. लॉग मध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब बिस्क्राईब करा. आलेल्या मॅसेज लगेच तुम्हाला व्हिडिओ दिसतील. आणि आता मी चाललोय पेडगावला हिंदकेसरी मैदानात, पारंपरिक ऐतिहासिक मैदान आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा एक नवीन मित्र दाखवतो. तो आज स्वतः म्हणजे बरेच दिवस झाला मेन आपला जिगरी व्हिडिओ मध्ये नव्हता, आज त्यांची एंट्री झाली. तर बघा कॅडी भाऊ स्वतः जोरीला. आणि गावदेवी मंदिरात नारळ फोडायचा होता, पण आता आमच्या गावात सुताक होता, एक आजी ऑफ झालेली आहे. पण आता हा सूरज भाऊ आहे ना, हा बोष्टे आहे, म्हणून यांनी नारळ फोडायला मला हेल्प केली. भावा प्रसाद दे. कसं आहे, आमच्या आई माऊलीचा आम्हाला जाम आशीर्वाद असतो. त्या माऊलीच्या कृपेने आम्ही कुठे पण जाऊ दे सुखरूप घरी येतो. म्हणून जरा ना प्रत्येक माणूस एकदम सुखरूप घरी येऊ दे. जेवढे पेडगाव हिंदकेसरी मैदानात येणारे आणि बैलप्रेमी आणि आपलं सगळं नंदी एकदम सुखरूप राहू दे. चला मित्रांनो, भेटू पुढे आता. मित्रांनो, आमच्या विलनच्या पहिले पाया पडून जातोय. छत्री पकड. आमच्या विलनला नाही चालवलं, जरा आमचा प्रॉब्लेम झालेला आहे काहीतरी वेगळाच. विलनच्या पाया पडू दे. तर विलन शेठ, चला पेडगाव हिंदकेसरी मैदानाला. आमचा हा विलन यांनी सुद्धा चांगला गुलाल प्रत्येक मैदानात मिळवलेला आहे नांदपकरांचा. आता आम्ही झालो पेडगावच्या मैदानात, हिंदकेसरी मैदानात, मानाचं मैदान आहे पारंपरिक. आणि हा बघा नियोजन या भाऊनी केलं, कोणी यांनी. ही सगळी मथुर फॅमिली ग्रुप आहे. तो इन्स्टाला तो रुपया हा आहे ना, हा रुपया तो चालवतो, तो सुद्धा आमच्या जोडीला आहे ना. तुम्ही कुठं एकदम कोण कोण पुढे गेले आणि कोणी कुठपर्यंत पोहोचले त्याही कमेंट करून नक्की सांगा. आणि जो पुढे पोहोचला असेल त्यांनी जरा आमची सोय करून ठेवा, आम्ही आलोच. मित्रांनो, तर आम्ही पोहोचलो आता आमच्या गाडीजवळ. तर सगळ्या बैलगाडी प्रेमींनी मिळून इकडे गाडी या केले, बुक केले. तर बघा हे काका आहेत स्वतः ड्रायव्हर, त्यांच्या मुलांनी कॉल केला. काका बोला ना. तर मित्रांनो बघू किती पोरं आले. तर मित्रांनो बघा, हे कुठले मित्र आहे भाऊ कुठलं?
आम्ही रायगडचे.
रायगडचं का? तर मग कसे आहेत पेडगावला ना?
मस्त. हो, पेडगाव.
फुल एन्जॉय ना?
फुल एन्जॉय. 1001 मथुर.
मला ओळखतात का?
मग ब्लॉग बघतो आम्ही तुमचे.
नक्की?
नक्की.
हा भाई बरोबर तू ओळखला, पासवर्ड आहे तू.
हा.
यो एक, तू कुठला रे शेठ?
मी इकडचा मुंबईचा, विक्रोली.
चला मित्रांनो, अजून
1001 धप्पा भेटणार बाबा.
अजून अजून पोरं यायचे, मग आपण धिंगाणा घालू, निस्ता राडा करू बस मध्ये ना. बाकीच्या व्हिडिओ ना तिकडच्या यो लॉग तिथं पोहोचल्यावर आपण बंद करू ना, नंतर सगळं नंदी दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ मध्ये टिकून राहा ना, सगळ्या मुलाखती विलाखती सगळा तुम्हाला बघायला भेटेल. फक्त अख्खा दिवस तुम्ही व्हिडिओ बघत राहा जित्तू भाईच्या चॅनलला, Jitendra Shelar.
फॉलो करा आणि लाईक पण करा.
अण्णा, आम्ही बस आलती, बस थांबलेली, असं थांबलेलो, पाणी आला जोर, मुताला गेलो तो. जायच्या गावात.
2 मिनिटात आतमध्ये
पाऊस आलाय, तुम्ही कुठे
यायला. झाला ना, बिसलरी आणायला चाललेलो, नुसती पाण्याची जोर.
पाणी पाहिजे प्यायला?
नाही, पाणी आहे, खाऊ खायचं आता.
पाहिजे पाणी.
नाही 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 नाही, आहे.
इथे ना पाणी दे इकडे.
कशी जोर आली रे पाण्याची, त्याला ना राडा.
गेला राडाने गेला गेला आई.
आमचा ड्रायव्हर आहे ना, लय बेकार आहे, स्वतः पेट्रोल भरतो गाडी.
तो रिवर्स घेत होता तेवढ्यात.
यांचा विश्वासच नाही या पेट्रोलवाल्यांवर, म्हणून स्वतः भरतो काका.
ब्लॉगर आहेत, ब्लॉगर, ब्लॉगर आहेत.
नो, आम्ही विक्रोलीवरून निघालो होतो. आता पुढं कोणता बघू, कोणता तरी गेट आले तिथं कुठला रस्ता आहे तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दाखवतो.
त्याला काहीतरी लागले.
इथं एक पाटी दिली. तुम्हाला कधी यायचं असेल तर या मार्गी तुम्हाला असं 4-5 नावं बघायला भेटतील. पुणे, लोणावळा, गोवा, पनवेल नाका,
तुर्भे नाका.
ठाणे, तलोजा. तर आम्ही हा मार्ग निवडला आहे.
आला आला इकडे आला आला आलाय आमचा आला बोलो आला आला
तर कोण आला का मित्रांनो? एक मित्र बाकी होता, त्याची रॉयल एंट्री झाली. तर मित्रांची ओढ बघा किती त्याला बघण्यासाठी. कुठे आहे रे? ह्यो आला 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 रे, आला.
आला आला.
वन साईड निवडून आला तो. कडे कडे मित्रांनो, मी गाड्या सुटल्या तर कोण होते या गाड्यांचा गुलालाचा मानकरी? आणि ती व्हाईट गाडी गुलालाचा मानकरी झालेली आहे. झाली बाई, झाली वन साईड. 7च्या ग्रहण टाकला.
काय लगेच का?
फायनल नाही इथला.
कॅमेरामध्ये पण नाही दिसला तू.
कोण नाव घे ना. तर मित्रांनो, आमचा प्रवास झाले लोणावळ्याच्या घाटात. आम्ही वाकरा टिकरा गिरगर्दन घाट ऐसे घाट में चल रहे हैं. तुमको दिखाता है, रुको जरा. ये देखो, अभी गुम्पा आएगा, गुम्पा देखने के लिए मिलेगा. आप रुके रहो लॉग में.
मित्रांनो, आमची गाडी रस्त्याला थांबले चिवरा घ्यायला. तर बघा मित्रांनो, कशी सगळी मंडळी झोपल्यान. नाही तर चिवरा घ्यायला आमची एकाचीच गाडी नाही, सगळ्या गाड्या शेम शेम. बघा ना, ही शेम, ती शेम गाडी. <laughs> ही पोरा गेल्या ना तिकडं. आपण पण चला. लोणावळा चिक्की.
ही चिक्की चांगली असतं का शरीरात?
हा कंची ती नको. बघ ना, एवढा आहे, काहीतरी चॉईस कर. पोट भरल असा काहीतरी चॉईस कर कॅडी.
बॉल भरे वडापाव खाता का?
नाही नाही नाही, वडापाव सोडून बोल. ए भाई, लोणावळा चिक्की खात का? कोण?
जा reelstar ती ब्लॅक वाली. ब्लू शर्ट दिसतो का? ब्लू शर्ट ब्लॅक वाली कोण आहे ती?
कोणची? तर मित्रांनो, आम्हाला इथं रील स्टार भेटले, ती बैलगाड्यांची. ताई, तुम्ही कुठे चालले दादा?
आम्ही निघालोय पेडगावच्या मैदानाला.
पेडगावच्या. आम्ही पण तिथेच चाललोय. तर तुम्ही रील्स बनवता ना बैलगाड्यांच्या सगळ्या?
चला सोबतच जाऊ.
ओके. तर सोनूताई आम्हाला भेटलेली, ती पण पेडगावला चालली आहे, बैलगाड्यांच्या व्हिडिओ बनवता. तुम्हाला पण नक्कीच बघायला भेटेल तिचे अजून चांगले चांगले रील्स येतील युट्यूबवर आहे का इंस्टावर?
इन्स्टावर.
इंस्टावर आहे ना, मग युट्यूबवर आपण आहे. हा, चला तिकडे भेटू. डॅडी, हम मेरे को ये चाहिए. और चल 25, चल 25, 25, 25, वाय, 25, वाय, 25 किलोमीटर राहिलं. मित्रांनो, आम्ही पेडगावला पोहोचलेलो आहे, पण मैदानात जायच्या आधी आम्ही आंघोळ बिंगोल जाऊन जाता. इथं तला आहे, तुम्ही बघत राहा, तुम्ही पण या. चल रे गाडी, आंघोळ लावायला चाललो आम्ही. करू का सूर?
मारियो जितू बाई सरतींची आवड माना पण आहे, पण जवसर बोलता आंघोळ नाही धावणार तवसर बी पण बोलता सत्य बघायला जाणार नाही. तर आता काय आहे?
तू पण ये रे गाडी, उलू उलू पाणी आहे.
नाही बाबा, मला थंडी वाजत. नाही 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 नाही, जाऊ जाऊ.
ये बस कर, बस.
बाईची प्रवासाची एंट्री खतम आणि आता एक वेगळाच रूप घेऊन येणार आहे आणि बघू शकता आणि आलेला आहे आणि तो आलाय.
मित्रांनो, आता आंघोळ बिंगोळ धावून झाले आमची. आता पूर्ण तुम्हाला नंदी बिंदी सगळं दाखवत आहो. तुम्ही फक्त व्लॉग मध्ये टिकून राहा. तो व्लॉग वेगळा बनवतो आणि या व्लॉगचा इथंच एंड करतो. चला, मुलाखती पण दाखवतो सगळ्या तुम्हाला. जिथल्या शर्ती होतील प्रॉपर व्हिडिओ घेतो एक नंबर. तुम्ही फक्त व्लॉग बघायला पुढचं विसरू नका. चला, बाय बाय.